नमस्कार मित्रांनो, मी सॅम पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो सफर मराठी या आपल्या चॅनलवर. मित्रांनो, मार्च आणि एप्रिल हे महिने चालू झाले की महाराष्ट्रामध्ये एक वेगळंच वातावरण असतं, स्पेशली महाराष्ट्रातल्या गावागावांमध्ये, कारण की या महिन्यांमध्ये जो वार्षिक उत्सव असतो यात्रांचा तो चालू होतो. तर आज आम्ही तुम्हाला आमच्या गावच्या यात्रेची सफर करवणार आहोत. चला, गावच्या यात्रेची सफर सुरू करूयात. pune शहरापासून 50 किलोमीटर अंतरावर mulshi तालुक्यामध्ये walen हे आमचं गाव आहे आणि आमचं gramdaivat हे waghjai devi आहे. तर असं हे मस्त डोंगराच्या कुशीत वसलेलं आमचं गाव आणि यात्रा आता सुरू होणारच आहे. आणि या यात्रेचं सगळ्यात मोठं आकर्षण ते म्हणजे बगाड. ते काय असतं ते मी तुम्हाला दाखवणार आहे.
वेळामध्ये या ठिकाणी बगाडाच्या कार्यक्रमाला सुरुवात होत आहे. सर्वांनी शांतता राखा, शांतता राखा, शांतता राखा.
मित्रांनो, हा बगाडाचा कार्यक्रम खरं तर मी लहानपणापासून बघत आलोय, पण खरंच आज हे सगळं शूट करतोय तर हा एक वेगळाच अनुभव आहे. तर आता एक कापड बांधलं जातंय त्या लाकडाच्या त्या ओंडक्याला, त्या कापडाला ते जे व्यक्ती आहेत, तो जो माणूस आहे त्याला लटकवणार आहेत.
लाडू लावला लावला. हा काढली ना मग, शूटिंग काढली की. या इकडे इकडे लोक गुलाला बरोबर खेळतायत आणि एकंदरीत एकदम उत्साहाचं वातावरण आहे. मी लहानपणापासून हा कार्यक्रम बघत आलोय, पण आज या कार्यक्रमाची काय मजा वेगळीच आहे.
अंजलीताई कांबळे आपणही या ठिकाणी उपस्थित आहात. wai ग्रामस्थांच्या वतीने आपलंही सहर्ष स्वागत. आपलं या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने क्रमांक माऊलीताई कांबळे आपणही या ठिकाणी उपस्थित राहिलो. wai ग्रामस्थांच्या.
तर मित्रांनो, आज या बगाडाच्या कार्यक्रमाला खास आम्हाला दिसलं की खूप लांबून लांबून काही लोक आलेत. तर आपण त्यांच्याशी बातचीत करूया आणि बगाडाबद्दलच्या त्यांच्या ज्या काही कन्सेप्ट ज्या आधी होत्या काय आणि प्रत्यक्ष पाहिल्यानंतर त्यांचं थिंकिंग काय आहे ते आपण त्यांना विचारूया.
मी दामिनी शिंदे, ठाणे.
ओके, कुठून आलात? बगाडाबद्दल तुमच्या कन्सेप्ट होत्या आणि आता बगाड पाहिल्यानंतर काय वाटतं ऍक्च्युअली?
कन्सेप्ट असं काही नव्हतं, मी असं फक्त ऐकून होती, असं मूवीमध्ये बघितलं होतं, पण आज प्रत्यक्षात बघितलं म्हणजे अगं बेरेच्या.
अगं बाई अरे अच्छा बोललो ना. हां,
अँड खूप असं बघताना खूप भीती वाटली. परत ते अंगात सगळ्यांच्या देव वगैरे येत होते, ते खूप नवीन होतं आणि फर्स्ट टाइम बघितलेलं म्हणून ते खूप रिस्की वाटत होतं. पण आता प्रत्यक्षात आम्ही त्याच्या पाया वगैरे पडलो जाऊन.
असेलच.
ऑब्व्हियसली ग्रेट आहेच, म्हणूनच इतके लोक येतात लांबून लांबून बघायला त्याच्यासाठी.
बरोबर बरोबर
आणि हे असं प्रत्येक ठिकाणी बघायला नाही भेटत.
बरोबर बरोबर. तुमचं नाव?
काजल गरुड, ठाण्यावरतूनच.
तुम्ही ठाण्यावरूनच. ओके. काजल गरुड या सुद्धा ठाण्यावरून आल्यात. तर तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत आजच्या कार्यक्रमाबद्दल?
हे खूप असं वेगळं आहे, चांगलं आहे बघायला पण असं.
<laughs> बरं बरं, ठीक आहे. म्हणजे पण तुम्ही जे ऐकून बघायला आला होतात ज्या उत्सुकतेने, तर ती उत्सुकता फुलफिल झाली आहे?
हा.
बरं बरं बरं, ठीक आहे. तर आता आपल्याबरोबर काही मित्र सुद्धा आहेत, आपण त्यांना विचारू. Okay, the man with the big smile. Okay, so मित्रा, काय नाव तुझं?
देवेंद्र गरुड.
देवेंद्र गरुड. गरुड भाऊ.
गरुड.
ओके. तर ही गरुड झेप कशी वाटली तुला? ते फिरवलं ते?
मस्त वाटले. मी लहानपणापासूनच बघतोय हे.
हां,
मी फॅमिलीसोबत येतोय लहानपणापासून, मी ठाण्यावरूनच येतोय.
बरं.
लहानपणापासून मला हे बघायला खूप आवडतं आहे. उद्या माझा पेपर आहे तरी पण मी आलोय बघायला.
<laughs> अरे म्हणजे हा देवाच्या पाया पडायला आला की बाबा पेपर आहे तर.
हां, नवस करून पास बी झालो.
<laughs> बरं बरं, ठीक. नाही, तुला यश नक्की मिळेल, पण अभ्यास कर आज रात्री जागून, ठीक आहे. <laughs> आडनाव बंधू.
मी साठे इकडचाच आहे.
हा, <laughs> किती फरक आहे बघा ना, वाटतोय का राव? हा आडनाव बंधू आम्ही. हा कसलं स्टायलिश, हा एकदम म्हणतो ना हँडसम हंक. तर मित्रा, आता तुला काय विचारूयात? बरं, तू कुठून आलाय?
मी mumbai हून आलोय.
तर तू किती वर्षांनी आलायस का तू दरवर्षीच येतो?
मी दरवर्षी इथे असतो, दरवर्षी दरवर्षी बगाडाला इथेच असतो.
दरवर्षी येतो. बरं, मला एक माहिती मिळाली की याच्या घरातले मेंबर हे त्या बगाडाचे, म्हणजे तेच त्यांना सुद्धा त्या बगाडावर गेल्या वर्षी तर मान देतात.
हम्म. हा, मान देतात त्या बगाडावर चढायला. हा,
बरं बरं, ते पेन होत नाही का रे?
ते पेन नाही होत, ते फक्त जखम राहते, ते 2-3 दिवसात निघते जखम.
बरं बरं बरं, ओके.
हा, ते पेन नाही होत, देवीचं म्हणून पेन नाही होत.
मग तुला नाही वाटत की कधी तू स्वतः म्हणजे ऑफकोर्स
ते आता वाटतं ते थोडं मला पण घ्यायचं आहे आता 10-15 वर्षांनी. हा,
नक्की पुढच्या वर्षी नाव लक्षात ठेवा, चेहरा लक्षात ठेवा, पुढच्या वर्षी आपण बगाडावर याला बघणार आहे.
पुढच्या पुढच्या वर्षी नाही, एवढ्या लवकर नाही, 10 वर्षांनी, 10-15 वर्षांनी.
ओके, एवढं लवकर नाही मग <laughs> 10-15 वर्ष.
हां.
बरं बरं, ठीक आहे. तर फ्रेंड्स, आमच्या गावच्या या यात्रेच्या बगाडाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट्स थ्रू नक्की कळवा. आणि हो, तुमच्या गावच्या यात्रेची काही खासियत असेल तर तीसुद्धा आम्हाला कमेंट्स थ्रू नक्की कळवा. धन्यवाद.